शासकीय I T I उदगीरच्या मुलाची झाली होंडा कंपनीमध्ये निवड. कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, उदगीर येथे दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी Honda Motorcycle and Scooter Private Limited, Bangalore या कंपनीने प्लेसमेंट ड्राईव्ह घेतला. संस्थेतील motor mechanical, vehicle machinist, electrician, wireman, fitter, welder या ट्रेडचे तब्बल नव्याण्णव विद्यार्थी या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाले. त्याचबरोबर I T I Deoni या संस्थेचे वि- सोळा विद्यार्थी सिलेक्ट झाले. I T I निलंगेचा एक तर I T I जळकोटचे तीन विद्यार्थी सिलेक्ट झाले. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना कंपनीच्या वतीने नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. एवढ्या मोठ्या कम प्रमाणात एम एन सी कंपनीमध्ये निवड झाल्यामुळे विद्यार्थी व पालक आनंदित आहेत. या कार्यक्रमात उ- उपस्थित संस्थेचे I M C chairman व उदगीर शहरातील उद्योगपती माननीय श्री शिवाजीराव होडे साहेब, तसेच माननीय श्री प्रभात सूर्यवंशी, I M C सदस्य श्री एस एस जाधव साहेब, प्राचार्य I T I Latur, Shri Krishna Tandale, R O office placement विभाग हे उपस्थित होते. तसेच कंपनीचे अधिकारी माननीय श्री संजीव बिरादार साहेब हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री सुकनीकर सर यांनी केले. पाहतात Crime location news Udgir.